श्री सिद्धेश्वर तलावातील पाणी प्रदूषित झाल्यामुळे मासे व कासवांचा मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच तलावात दूषित पाणी मिसळत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा दूषित पाणी मिसळू नये यासाठी उपाययोजना करावी लागणार आहे. तलावाच्या परिसरातून येणारे दूषित पाणी तलावात येऊ नये म्हणून स्वतंत्र पाईपलाईनची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे दूषित पाणी तलावात जात नव्हते. मात्र मंगळवारी चोवीस जून रोजी तलावात दूषित पाणी मिसळत असल्याचे दिसून आले. मागील महिन्यात सिद्धेश्वर तलावातील मासे मृत्युमुखी पडले होते. प्रशासनाकडून तलाव स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. जाळे व बोटीच्या माध्यमातून मृत मासे तलावातून बाहेर काढण्यात आले होते. पाण्यात चुन्याची निवळी मिसळून व कारंजे सुरू करून तलावातील ऑक्सिजनची पातळी वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला. स्वच्छतेचे विविध उपाय केल्यानंतर तलावाच्या परिस्थितीत सुधारणा झाली होती. मात्र मंगळवारी चोवीस जून रोजी अल्लमप्रभू मंदिरानजीक असलेल्या पठाणबागेकडून दूषित पाणी तलावात येत होते. त्याच ठिकाणी हवेतील प्राणवायू अर्थात ऑक्सिजन घेण्यासाठी मासे धडपडत असल्याचे दृश्य पाहावयास मिळाले.